नमस्कार. सुमनसूत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेमध्ये मी सौ.प्रितम आनंद फिसरेकर सहभागी झाले आहे. मी आपणासमोर माझी मंगळसूत्र नावाची एक स्वरचित कविता सादर करीत आहे. फक्त काळ्या मण्यांनी बांधून ठेवता येतं का? प्रेमच नसेल जिथे तिथं मंगळसूत्र तरी उपयोगी पडतं का? फक्त काळ्या मण्यांनी बांधून ठेवता येतं का? प्रेमच नसेल जिथे तिथं मंगळसूत्र तरी उपयोगी पडतं का? तू घालतेस त्याच्या नावाची जोडवी, बांगड्या, टिकली. तू घालतेस त्याच्या नावाची जोडवी, बांगड्या, टिकली, पण खरंच या साऱ्यात त्यानं प्रेमभावनाच विकली. तू पाळायचे सर्व नियम मांगल्याचे, सवाष्णीचे. तू पाळायचे सर्व नियम मांगल्याचे, सवाष्णीचे. प्रेम राहू द्या हो पण बोल बोलू द्या दोन माणुसकीचे. सात जन्माचं वचन फक्त सावित्रीनं घ्यायचं. सात जन्माचं वचन फक्त सावित्रीनं घ्यायचं. सत्यवानाने किमान एका जन्माचं तरी नातं निभवायचं. जागोजागी रावण असलेल्या समाजात नोकरीही करायची. जागोजागी रावण असलेल्या समाजात नोकरीही करायची. घरी गेल्यावर मात्र सीतेप्रमाणे अग्निपरीक्षाही द्यायची. लग्न लग्न या परंपरेच्या मुखवट्याआड दडलाय खोटा चेहरा. लग्न या परंपरेच्या मुखवट्याआड दडलाय खोटा चेहरा. पुढारला कितीही समाज तरी घ्यावा लागतोच तिला आसरा. बायको, मोलकरीण, स्वयंपाकीण असे अनेक रोल निभवायचे. बायको, मोलकरीण, स्वयंपाकीण असे अनेक रोल निभवायचे. त्याच्या खोट्या प्रेमापायी आपले सारे आयुष्य खर्ची घालवायचे. म्हणूनच वाटतं म्हणूनच वाटतं फक्त काळ्या मण्यांनी बांधून ठेवता येतं का? किंमतच शून्य जिथं तिथं मंगळसूत्र तरी उपयोगी पडतं का? तिथं मंगळसूत्र तरी उपयोगी पडतं का? धन्यवाद.